भाजपकडून पुन्हा एकदा कसं बघता नेमकं ते?
आता नाद करू नको बाळा ही वक्तव्य म्हणजे राजकीय प्रगल्भता नसण्याचं किंवा विवेकबुद्धी हरपल्याचं लक्षण आहे. आणि मला एक सांगा, ज्यांनी जनतेला गृहीत धरले एकशे चव्वेचाळीस कोटीची स्थगिती दुसऱ्या दिवसात म्हणजे उठली, तर ह्याचा अर्थ की शिवसेनेवर त्या ठिकाणी जाणून बुजून रोष जनतेतून तयार व्हावा हे एक षडयंत्र राज्याच्या नेतृत्वापासून ते इथल्या जिल्ह्याच्या भाजपच्या माध्यमातून करण्यात आलं. त्याचा फटका साहजिक बसला असेल, परंतु जनतेत ज्या पद्धतीनं आमच्या बाबतीत संभ्रम निर्माण केला किंवा जनतेला गृहीत धरण्याचं काम केलं ते चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे म्हणताय तर रडू नको, मला एक सांगा, सगळे लोकप्रतिनिधी माजी खासदार असतील, रवी गायकवाड असतील, तानाजी सावंत असतील, ही सगळे आमच्यातली शिंदे गटात तयार झाला आहे उबाठातून, तर त्या सगळ्याच्या जीवावर एवढं जर आव्हान देत असाल आणि तुम्ही म्हणताय की नाव बदलतो, तर मला वाटतं की तुम्ही सगळं नाव पाटील घराण्याचं नाव ल न लावता त्या ठिकाणी पैशाचा त्या ठिकाणी वापर न करता, जसं की आमचे प्रवक्ते तानाजीराव साव हे तानाजी जाधवर यांनी सांगितले की तुम्ही जिल्हा परिषदला येऊन निवडणूक लढवा, तर ह्या गोष्टीचा वापर न करता निवडणूक लढवून दाखवा आणि जनतेची फक्त दिशाभूल करू नका, एवढंच त्या ठिकाणी आमचं म्हणणं आहे. आणि प्रगल्भता ठेवावी माणसानं. उद्या भविष्यात समजा तुम्हाला राजकीय प्रगल्भता आली तर उपयोग नाही, तर ही टीका करताना तरी जे भाजप गल्ली टू दिल दिल्ली रडून निवडणुका लढतंय त्या ठिकाणी एका प्रभागातले मतदार दुसऱ्या ठिकाणी टाकतंय, त्याचबरोबर निवडणूक आयोगाला हाताला धरून फेक एक्झिट पोलच्या घटना तुम्ही करताय किंवा येथून माल प्रॅक्टिस जी आहे इलेक्शनच्या बाबतीत ती करताय, मग रडतंय कोण, रडतंय कोण? हीच आहे आम्हाला बाळासाहेबाची शिकवण आहे. आम्ही रडत नाही तर आम्ही लढत असतो.
ओके.